आता साकुरीत नव्याने सुरू झालं एथर एनर्जी या जगप्रसिद्ध बॅटरीवर चालणाऱ्या दुचाकी वाहनाचं उत्तर अहिल्यानगर जिल्ह्याचे अधिकृत वितरक पिपाडा बाईक्स LLP. सर्व प्रकारचे मॉडेल्स हजर स्टॉकमध्ये उपलब्ध. त्यासोबत 24 तास वाहनांची दुरुस्ती सेवा उपलब्ध. एथर इलेक्ट्रिक गाडी खरेदी करण्यासाठी शोरूमला आजच भेट द्या. अधिक माहितीसाठी संपर्क 8055202020. मुंबई इथं संघर्ष योद्धा manoj jarange patil यांनी उभं केलेलं आंदोलन यशस्वी झालंय. सरकारने manoj jarange patil यांच्या मागण्या पूर्ण केल्यानं राज्यभरात मराठा समाजात जल्लोषाचं वातावरण निर्माण झालं. राहता तालुक्यातील कोल्हार इथं देखील मराठा समाजाकडून आनंदोत्सव साजरा करण्यात आला. या ऐतिहासिक विजयामुळे मराठा समाज बांधवांनी उपसमितीचे अध्यक्ष तथा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांचे आभार मानले. तसेच डीजेच्या तालावर नाचत तसेच एक मराठा लाख मराठाच्या घोषणा देत आनंदोत्सव साजरा केला. यावेळी मोठ्या संख्येने मराठा समाज बांधव उपस्थित होते.
जय शिवराय. मराठा योद्धा मनोजदादा जरांगे यांचं जे 29 ऑगस्टपासून जे <clears throat> Mumbai Azad Maidan येथे जे उपोषण चालू होतं, या उपोषणाला आज खऱ्या अर्थाने यश आलेलं आहे आणि आपल्या मराठ्यांचा गुलाल या ठिकाणी उधळलेला आहे. सर्वप्रथम जी उपसमिती शासनाने नेमली होती त्यांनी आणि शिंदे समितीने यावर बैठका घेऊन आणि अभ्यास करून हा जो निर्णय घेतलेला आहे आणि त्याचा आज GR सुद्धा काढलेला आहे. ज्यावेळेस GR आला त्याच वेळेस जरांगे साहेबांनी हे उपोषण आज खऱ्या अर्थाने यशस्वी झाले असे सांगितले आणि मराठा समाजाने एकच जल्लोष केलेला आहे. तर सर्वप्रथम आपल्या सर्व Maharashtra तील मराठा बांधवांचे या उपोषणाला जो पाठिंबा त्यांनी दर्शवला, त्याचप्रमाणे सर्व समाज बांधव इतरही समाजांना पाठिंबा दिलेला आहे. सर, त्याचबरोबर पोलीस प्रशासन, मीडिया, प्रिंट मीडिया तसेच सोशल मीडिया सर्वांनीच या उपोषणाला एक प्रकाश झोतात आणलं आणि याची जी सर्व समाजात प्रसारण योग्यरित्या केल्यामुळे आणि मराठा समाजाचा व इतर समाजाला पूर्ण पाठिंबा मिळाल्यामुळे हे यशस्वी उपोषण आज झालेलं आहे आणि सरकारनं जो GR काढलेला आहे त्याचा सर्व समाज बांधवांनी स्वागत केलेलं आहे आणि आज विजयाचा गुलाल उधळलेला आहे. याच्यातून एकच निदर्शनात आलेलं आहे की मनोजदादा जरांगेंनी जो निर्णय घेतला होता मराठा समाजाला एक आरक्षण मिळवून द्यायचं, त्याला आज खरं यशस्वी झालेला आहे आणि मराठा समाजाचा आज खऱ्या अर्थाने विजय झालेला आहे.
सर्वांना जय शिवराय. खरं तर 1980 दशकापासून हा लढा सुरू झालेला आहे. या लढ्यामध्ये मराठ्यांचं दैवत स्वर्गीय अण्णासाहेब पाटलांनी हा लढा यशस्वी होण्यासाठी आपल्या स्वतःच्या जीवाचं बलिदान दिलेलं आहे. 40 वर्षापेक्षा जास्त वर्ष उलटूनही आमची मागणी सातत्याने आम्ही मागणी करत होतो, ही मागणी पूर्ण होत नव्हती. संघर्ष योद्धा मराठ्यांचं काळीज माननीय जरांगे पाटलांनी हा लढा 2000 सालापासून चालू केला आणि मागच्या वर्षापासून या लढ्यामध्ये त्यांनी सकारात्मक भूमिका घेऊन सर्व Maharashtra तील जनता त्यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभी राहिली. मागील वर्षी देखील हा लढा त्यांनी यशस्वी करण्याचा प्रयत्न केला, त्यामध्ये आम्हाला बऱ्यापैकी यश मिळालं, परंतु काही मागण्या अपूर्ण राहिल्या होत्या. त्यासाठी जरांगे पाटलांनी पाठीमागील 5 दिवसापासून उपोषण चालू ठेवलं होतं. या उपोषणामध्ये Maharashtra तील सर्व जनता, महत्वाचं म्हणजे मराठा बांधव सर्व मोठ्या संख्येने उपस्थित राहिले आणि आम्हाला सर्व पाठिंबा देण्यासाठी समाजातील सर्व घटक आम्हाला त्या त्या ठिकाणी पाठिंबा देण्यासाठी उपस्थित राहिले. सर्वप्रथम मी त्यांचे आभार मानतो आणि सर्व समाज मनोज जरांगे पाटलांच्या पाठीशी उभा राहिला आणि हा सर्व विजय आमच्या दैवत संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांचा असो आणि सर्व समाज बांधवांचा आहे, एवढंच या ठिकाणी बोलतो. सर्व समाज बांधवांनी सकारात्मक भूमिका घेतली, मनोज जरांगे पाटलांचे वेळोवेळी मार्गदर्शन लाभलं. त्याचप्रमाणे सर्वात महत्वाचं म्हणजे सरकारचं आणि त्यामध्ये प्रामुख्याने ज्यांनी महत्वाची भूमिका निभावली, ज्यांची मध्यस्थी यशस्वी ठरली आणि साईबाबांचा आशीर्वाद मिळाला असे नगर जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांचं देखील हे मोठं यश आहे. आम्ही सर्व समाज बांधव त्यांचे देखील आभार मानत आहोत.
आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे 34 एकरात असलेले Shri Radhakrishna park, NA plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर 5 किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत, जिल्हा न्यायालयाजवळ. अंतर्गत 30, 40, 50 फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल 2 मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, MSEB light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा. प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, 9822904076, 9130301991, 7350501991. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क. सानिध्यात साकार करा तुमचं स्वप्नातील घर. साई किरण डेव्हलपर्स भव्य प्लॉट विक्री. सर्वात स्वस्त प्लॉट घेण्याची ही योग्य वेळ. प्लॉटची वैशिष्ट्ये: 4.15 एकरात भव्य प्लॉटिंग. श्री साई मंदिर, बस स्टँड, शाळा, हॉस्पिटल 5 मिनिटांच्या अंतरावर. स्ट्रीट लाईट व ड्रेनेज सुविधा उपलब्ध. पिण्याचे पाणी लाईन सुद्धा उपलब्ध. प्रशस्त रस्ते व निसर्गरम्य वातावरण. खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. मग वाट कसली पाहताय? लगेच बुक करा आणि निश्चिंत रहा.
आमचा पत्ता: शिर्डी साकुरी शिव काचमंदिर रोड, परिक्रमा मार्ग, साकुरी. मोबाईल नंबर: श्री प्रभाकर उर्फ गिरू भाऊसाहेब बावके पाटील, 9850395114. श्री रमेश दादा शिरकांडे पाटील, 8010221213. श्री बबन दादा शिरकांडे पाटील, 9922363895. श्री पांडुरंग तुपे, 9881326464. श्री हर्षल बाळासाहेब बावके पाटील. श्रीराम पार्क, राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव 15 एकर भव्य NA प्रकल्प. NA plots खरेदी सुरू, मोजकेच प्लॉट शिल्लक, तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध. प्लॉटची वैशिष्ट्ये: अंतर्गत 50 फूट व 30 फूट रस्ते, street light, garden, jogging track, आकर्षक लँडस्केपिंग, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, सर्व सुखसोयी, नयनरम्य परिसर. मग आजच प्लॉट बुक करा. 9623899191, 9623659191. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेडचिली समोर, राहता, जिल्हा अहिल्यानगर.